मित्रांनो, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी सध्या मुंबई शहरातून उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आता चढावड सुरू आहे की कुणाचा प्रवेश आपल्याकडे घ्यायचा, अशा प्रकारेच आता ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता सुरू झाली आहे मोठी इन्कमिंग. जवळजवळ पाच हजार कार्यकर्त्यांना घेऊन हा मोठा युवा नेता ठाकरेंच्या शिवसेनेत मित्रांनो सर्वात मोठं भगदाड थेट ठाण्यातून आणि मुंबईतून मित्रांनो हा मोठा नेता उद्धव ठाकरेंच्या गळ्याला महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंनी साधला निशाणा आणि आता सुरू झाली ठाकरेंकडे इन्कमिंग. मित्रांनो, बातमी नेमकी कुठली आहे, कोण आहे या युवा नेता ज्याचं संपूर्ण महाराष्ट्रभर जाळे आणि तो नेता आता उद्धव ठाकरेंच्या आश्रयाला येतोय. मित्रांनो, सविस्तर बातमी बघण्याआधी आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी दररोजच्या दररोज तुम्हाला अप टू डेट सकाळी आणि संध्याकाळ बघायला मिळतील. नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. बघूया नवीन बातमी, बातमीच्या बातमी मागील आजची राज्याच्या राजकारणाला हादरवणारी मोठी बातमी. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही आता खूप मोठ्या शिखरावरती पोहोचू लागली आहे. ठाकरेंकडे जरी आमदार कमी असले तरी मित्रांनो आता जे प्रवेश होत आहेत ते प्रवेश बघून सत्ताधाऱ्यांच्या तोंडातील बोट आता गेले आहेत. एवढा मोठा प्रवेश मित्रांनो उद्धव ठाकरेंची शिवसेना सत्ता नसताना कसा काही करू शकते हा मोठा प्रश्न आता सर्वांना पडू लागलाय. मित्रांनो, ठाकरेंची जादूच तशी आहे, ठाकरेंची ताकदच तशी आहे, ठाकरे या नावातच जादू आहे मित्रांनो. आणि या जादूला बघूनच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातील आता नेते जरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे जात असले तरी मोठमोठे नेते हा युवा नेता आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून आपलं पुढचं सगळं राजकीय करिअर ठाकरेंच्या शिवसेनेसोबत करणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या हिमतीने लढण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपली शिवसेना जिवंत ठेवली आणि जिवंत साधी सुधी नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी आपल्या शिवसेनेचा बोलबाला केला. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात उद्धव ठाकरे लढले, सत्ता नसताना देखील ठाकरेंनी शिंदेंना बजावलं की लढायचं असेल तर समोर येऊन लढा. मित्रांनो, शिवसैनिकांच्या जोरावरती, स्वाभिमानाच्या जोरावरती ठाकरेंनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. ना पैसा ना काही ना सत्ता, परंतु ठाकरेंनी मात्र ही निवडणूक निष्ठेच्या जोरावरती जिंकली आणि महाराष्ट्रात नऊ खासदार निवडून आले. मित्रांनो, हा ठाकरेंचा वर्चस्व बघायला मिळाला. यातच आता मित्रांनो पक्ष प्रवेशाचे घोडे सगळीकडे फिरू लागले आहेत. कोणता नेता कोणत्या पक्षात जाईल हे आता समजत नाही. परंतु मित्रांनो, आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या मात्र वाढू लागली आहे.
जशी ठाकरे बंधूंची युती समोर आली तसंच शिंदेच्या शिवसेनेत होणारे प्रवेश सगळे बंद झालेत. आपण जर पाहिलं तर पाठीमागे आपण जर काही दोन पाच सहा महिन्यामध्ये जर आपण जर आपण डोळेझाक केली तर बघितलं तर शिंदे गटामध्ये दररोज प्रवेश व्हायचे. परंतु मित्रांनो, गेल्या एका महिन्यापासून जेव्हा ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली तेव्हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत एकही प्रवेश आता होत नाही. यावरूनच मित्रांनो आता दिवस बदलले आहेत, दिवस प्रत्येकाचे येतात. त्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पाच हजार कार्यकर्त्यांना घेऊन हा बडा नेता आता प्रवेश करतो. मित्रांनो, बहुतांश युवा सेनेचे नेते आहेत, परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचा आवाज बुलंद करण्यासाठी सामान्य शिवसैनिक झटतोय, सामान्य शिवसैनिक फिरतोय, परंतु मोठ्या देखील नेत्यांची आता ठाकरेंना गरज आहे. कारण की राज्या राज्यामध्ये फिरायचं असेल तर मित्रांनो हे नेते हवे आहेत. तशा प्रकारची सध्या उद्धव ठाकरेंनी पक्षाची बांधणी सुरू केली आहे. ठाकरेंच्या मातोश्रीवरती या नेत्यांनी आपला संपर्क साधला असून या नेत्याला उद्धव ठाकरेंनी अजूनपर्यंत ग्रीन सिग्नल जरी दिला नसला तरी देखील लवकरच मोठा प्रवेश हा आपणा सर्वांना पाहायला मिळेल. सोबत त्यांच्या पाच हजार कार्यकर्ते आणि इतर त्यांची संपूर्ण संघटना देखील ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याने ठाकरेंना महाराष्ट्राच्या जवळजवळ तेरा जिल्ह्यामध्ये बळ मिळणार आहे. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेकडून जरी नाव अद्याप जाहीर केलं नसलं तर देखील नाव गुपित ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे आपण ते नाव जरी सांगितलं नाही तरी पुढच्या दोन दिवसामध्ये ठाकरेंची पत्रकार परिषद होऊन हा नेता आपलं नाव घोषित करेल आणि त्या नेत्यांसह किती नेते प्रवेश करतील या नावांची यादी देखील प्रसार माध्यमाकडे येईल. मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद. आपण बघूया कोणता नेता आहे तो महाराष्ट्रात पुन्हा येतोय स्वगृही.